नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचं मी I C एलच्या वतीनं आज या ठिकाणी स्वागत करतो.
नमस्कार.
शेतकरी बंधूंनो, आज आपण सटाण्यामधील पिंगळवाडे या गावातील नितीन भाऊ भांबरे यांच्या पेरू या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि आज आपण बघतोय की त्यांच्या प्लॉटमध्ये आज त्यांच्या या पेरू चे हार्वेस्टिंग त्या ठिकाणी चालू आहे. तर त्यांच्या या पेरूच्या यशोगाथेमागे नेमकी काय प्रॅक्टिस आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. तर मी नितीन भाऊंना विनंती करतो की तुम्ही शेतकरी बांधवांना आपली ओळख द्यावी.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव नितीन यशवंत भांबरे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक, पिंगळवाड्याचा रहिवासी आहे मी.
बर, तर नितीन भाऊ, आपण ही कोणती व्हरायटी आणि कधी आणि किती बाय कितीला लागवड केली होती?
ही माझी तैवान पिंक व्हरायटी आहे. ही मी मागच्या वर्षी एकोणतीस एप्रिलला लागवड केली आहे नऊ बाय पाच वरती.
ओके,
दोघा झाडांमधलं अंतर पाच आहे आणि सऱ्यांचं अंतर नऊ आहे.
बर. तर मी बघतोय की आपल्या प्लॉटमध्ये अतिशय चांगलं क्वालिटी आणि चांगला माल त्या ठिकाणी लागलेला आहे. तर याच्या मागे तुम्ही काय प्रॅक्टिस केली होती नेमकी आणि त्याचा काय तुम्हाला फायदा त्या ठिकाणी झाला?
याच्या मागे प्रॅक्टिस म्हण म्हणायला गेलं तर आम्ही सुरुवातीपासून याला शेणखत वगैरे, कोंबडी खत, बाकी जे निमॅटोडसाठी आपण काम करतो त्या गोष्टी केल्या आहेत.
याच्यामध्ये आपण बेसल डोसला काय प्रॅक्टिस केली होती?
मी याच्यामध्ये पंधरा पंधरा एन पी के जे आहे त्याच्यामध्ये ते I C एलचं पॉलिसल्फेट ते जे आहे ते मी वापरलं होतं.
ओके, हां,
ते त्याचा चांगला रिपोर्ट भेटला आहे मला.
ओके, चालेल. अच्छा,
आणि त्याच्यानंतर ज्या तुम I C L कंपनीच्या काही ग्रेड आहेत, जसं मी बाग धरताना सुरुवातीपासून बारा एकसष्ट झालं, तुमचं तेरा चाळीस तेरा झालं, त्याच्यानंतर तुमची सगळ्यात खतरनाक जी म्हणता म्हणता येईल पंचावन्न पंधरा पाच झालं, अठ्ठावन्न अठरा झालं.
ओके, बर,
ह्या ज्या ग्रेड दिल्या ह्या ग्रेडमुळे मुले मला जो बारा एकसष्टमुळे फ्लोरिंग जी क्षमता आली, तेरा झिरो पंचेचाळीसमुळे मला ड्रॉपिंग सेटिंगसाठी जी मदत झाली, आणि जी पंचावन्न पंधरा पाच दिली साहेब, ती दिल्यानंतर पंधरा दिवसांनी साईजमध्ये जो बदल घडून आला तो फारच म्हणजे खूप सुंदर होता आणि वजनात पण त्याचा खूप मला बेनिफिट झाला आहे एकदम.
ओके, ओके,
आणि आता शेवटी शेवटी मी त्याला आठ झिरो सत्तेचाळीस दिला आहे.
ओके,
त्याच्यामुळे आत्तापर्यंत काय होत होतं की पेरूमधला जो मधला गर होता तो थोडा मला व्हाईट दिसत होता.
हां, बर
मग मी I C एलची ग्रेड विचारले, मी झिरो झिरो पन्नास वापरत होतो, पण नवीन ग्रेड आली आहे I C एलची आठ झिरो सत्तेचाळीस, मी ती वापरली.
बर,
त्याच्यात काहीतरी दोन टक्के गंधक आहे वाटतं, हो सॉरी सात टक्के गंधक आहे.
सात टक्के सात.
मी ती ग्रेड वापरली, त्याच्यात गर पण लाल आला, मजबूती आली फळाला, एकदम कणखरपणा आला आहे आणि वेट खूप ओढतंय.
अच्छा
त्याच्यामुळे मी आत्तापर्यंत प्रात्यक्षिक ही गोष्टी दिल्या आहे त्याला.
अच्छा. आता काय वाटतं तुम्हाला साधारणपणे किती माल सध्या झाडावर आहे, किती हार्वेस्टिंग झाली किंवा व्यापाऱ्यांना तुम्ही जो माल विकलाय त्याच्याबद्दल त्यांची काय प्रतिक्रिया आहे?
माझ्या झाडावर आता साधारणतः मी पहिल्याच वर्षाची बाग आहे माझी, पंधरा महिन्याचा बाग झाला आहे, आता हार्वेस्टिंगला आलेला आहे. पहिल्या वर्षाच्या हिशोबाने मला आयडिया नसल्यामुळे मी एका झाडाला एकशे बेचाळीस फोम लावून मोकळा झालो आहे.
बर.
पण जी कुठेतरी भीती मनात होती, जे एक्सपिरियन्सवाले लोक होते ते सांगत होते की साईज येणार नाही, माल छोटा राहून जाईल, हे होईल ते होईल. पण त्या हिशोबाने ज्या तुम जे पंचावन्न पंधरा पाचची ग्रेड मी सोडली आणि अठ्ठावन्न अठराची ग्रेड सोडली, मला फळाची जी साईज आहे, एकही फळ माझं तीनशे ग्रॅमच्या आतलं नाही आहे, एकसारखी साईज आली आहे आणि खूप चांग चांगला रिपोर्ट भेटला आहे.
बर.
आणि काल मी मुंबईला नेलं होतं, एक्सपोर्टवाल्याने माझा माल सिलेक्ट केला होता, मुंबईला नेलं होतं.
अच्छा, अरे वा.
तर मुंबईवाल्याने परत तो मालाची मागणी केली. मला बुधवारच्या दिवशी सहा सात टनाची ऑर्डर आहे मला.
अरे वा.
हो, खूप चांगल्या रीतीने पन्नास रुपयाने त्याने माझा माल घेतला आहे जागेवरती.
अरे वा.
तर त्याला किपिंग क्वालिटी आणि मालाचा कणखरपणा खूप आवडला आहे.
अच्छा.
तर त्याने मला परत सात आठ टनाची ऑर्डर दिली.